चाकण पोलीस स्टेशन हद्दीत जंबूरकर वस्ती नाणेकरवाडी येथे दोन गटात लोखंडी रॉड, दगड आणि लाकडी दांडक्यांनी एकमेकांना मारहाण करण्यात आली. तसेच मोटारगाडी अंगावर घातल्यानं एक महिला जखमी झाली आहे. या हाणामारी परस्पर विरोधी तक्रारीवरून दोन्ही गटातील 8 जणांवर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जंबूरकर वस्ती नाणेकरवाडी येथील एका 44 वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून मनोहर जंबूरकर, एक महिला तसेच संतोष जंबूरकर व तन्मय जंबूरकर या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोहर गणपत जंबूरकर वयवर्षे 44, राहणार जंबूरकर वस्ती नाणेकरवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदाशिव जंबूरकर, अभिजित जंबूरकर, राहुल जंबूरकर आणि राघू जंबूरकर सर्वजण राहणार जंबूरकर वस्ती नाणेकरवाडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना गुरुवारी 8 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास जंबूरकर वस्ती येथे घडली. जमिनीच्या वादावरून सदरची ही घटना घडल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे. या घटनेत जोरदार दगडफेक करून एक फायबरचे ऑफिस फोडण्यात आले. तसेच यातील एकाने गाडीत बसून तुम्हा सर्वांना खल्लास करतो अशी धमकी देऊन जोरात टाटा पंच गाडी अंगावर घातल्यानं एक महिला गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान या घटनेत दगड, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यांनी एकमेकांना मारहाण करण्यात आल्याचं परस्पर विरोधी तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. या तुंबळ हाणामारीत काही जण जखमी झाल्याचं समजतंय.